मराठा सेवक अतुल घरत पाटील यांचा अपघात नसून घातपात, हा किंग अण्णा कोण? अतुल घरत यांचे अपघाती निधन झाले आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील दासखेड फाटा येथे एका चारचाकी स्विफ्ट गाडीने अतुल घरत यांच्या दुचाकीला जोरदार धाक दिली. या अपघातानंतर अतुल यांना रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातातील स्विफ्ट कारच्या मागे अण्णा असा मजकूर लिहिण्यात आलेला आहे. त्यामुळे हा केवळ अपघात नसून घातपात असण्याचा संशय सोशल मीडियातून व्यक्त होत आहे. हा किंग अण्णा कोण असा प्रश्न उपस्थित होत असताना सोशल मीडियावरील काही पोस्टमध्ये गंभीर आरोप करण्यात आले आहेत. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका पोस्टमध्ये ज्ञानदेव काशीद यांनी म्हटले की, ज्या गाडीने मराठा सेवक अतुल घरत पाटील यांना चिरडले त्या गाडीवर मागे किंग अण्णा असे लिहिले. हा किंग अण्णा कोण आहे? ही गाडी पोलिसाची आहे अशी माहिती मिळते. अपघात झाल्यानंतर अतुल जिवंत होता. जर त्याला पोलिसांनी उचलून तत्काळ हॉस्पिटलमध्ये आणले असते तर अतुल वाचला असता, पण अपघात झाल्यानंतर हा पोलीस गाडीमालक तिथून पळून गेला. स्थानिक लोकांनी अतुलला बीडला हॉस्पिटलला आणत असताना बार्शी नाका येथे अतुलचा दुर्दैवी मृत्यू झाला. जर गाडी मालक पोलिसाने माणुसकी दाखवली असती तर आज अतुल आपल्यात असता. अतुल आपल्या साईडने जात असताना मागून येऊन या गाडीने धडकले. जवळपास पन्नास फूट गाडीने चिरडत नेले. ही घटना पाटोदापासून जवळच असलेल्या दासखेड फाटा येथे घडली. या घटनेची बीड पोलिसांनी गंभीर दखल घेऊन आरोपीस तत्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात येत आहे. गाडीचा मालक पोलीस असून त्याने अपघातानंतर तिथून पळ का काढला? तसेच अपघात ठिकाणी अनेक पुरावे लपविण्यासाठी त्याने रात्रीतून बऱ्याच गोष्टी केल्या आहेत. त्यामुळे हा अपघात नसून घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. तरी बीड पोलिसांनी याची गंभीर दखल घ्यावी ही विनंती.